शेतकरी मित्रांनो, रामराम. मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या बागायतदार या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज 12 मे 2025, आज सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 6:45पर्यंत 45 मिनिट बाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा या गावी वाळव्याचा अतिशय उत्तम प्रकारे पाऊस झालेला आहे. अंदाज जरी लावला असा सहज आपण पाण्याचा जर पावसाचा अंदाज लावला तर सरासरी 2 पाण्याच्या अंदाजाचा हा पाऊस झालेला आहे मित्रांनो. आणि सध्या ज्या बागा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ज्या बागा, मार्च एप्रिलच्या ज्या बागा बहरमध्ये आहेत, या बागायतदारांना अतिरिक्त जे पाणी बागेला विकत घेऊन जे द्यायला लागत होतं ह्याचं थोडंसं टेन्शन कमी झालेलं आहे. वातावरणामध्ये आपण बघू शकताय आत्तासुद्धा पावसाचं वातावरण आहे. गावाच्या उत्तर दिशेला माळशिरस साईडला विजा चमकत आहेत, म्हणजे पाऊस आत्तासुद्धा येण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर हा फार मोठा शेतकऱ्याला एक दिलासा आहे. शेतीची कामं, पेरणीची जी कामं आहेत ती आता करण्यासाठी शेतकरी कंबर कसू शकतो. तर हे सुरुवात जी आहे ती अतिशय सुंदर प्रकारे झालेली आहे. आपण बघू शकताय बागेमधील पूर्ण सारे भरून पाणी वाहत आहे बघा, अतिशय सुंदर प्रकारे. आणि जवळजवळ हे पाणी जे आहे ते या इथून आमच्या घराच्या शेजारून 2 मोटरीचं पाणी हे वाहत आहे अजूनसुद्धा सध्या. तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. तर सर्व शेतकऱ्यांना येणाऱ्या सुगीसाठी शुभेच्छा आहेत. तर बळीराजाची अत्यंत छान प्रकारे कृपा झालेली आहे. आपण सर्वजण बळीराजा सर्वजण आपण देवाचे आभारी आहोत. अशीच योग्य परिस्थिती निर्माण करून शेती करण्यासाठी पूरक परिस्थिती निर्माण व्हावी अशी देवाकडे विनंती आहे. आणि हे वाळव्याचा सध्याचा पाऊस असल्यामुळे वाराही जोरदार होता, त्यामुळे आपण बघू शकताय घराचे साहित्य वगैरे इतरच पसरलेले आहे. तेच आता सध्या गोळा करायचं काम चालू आहे मित्रांनो. तर देवाचे आभार व्यक्त करूयात की बळीराजाला अतिशय चांगल्या प्रकारे सहाय्य केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, परिसर पूर्ण हा पाणीमय झालेला आहे आणि आपल्याप्रमाणे ही आपली जनावरेसुद्धा पावसामुळे सुकावलेली आहेत. तर एक सुरुवात ही अतिशय चांगल्या प्रकारची झालेली आहे. आता तुम्ही वरती आभाळाकडे पाहू शकताय की अतिशय चांगल्या प्रकारचा एक पोषक वातावरण आहे आणि.